नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, सध्या जर तुम्ही शासनाच्या नोकरीसाठी, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असता तर जवळपास साडेचार हजार प्लस जागांसाठी सध्या रिक्रुटमेंट सुरू आहे. यामध्ये अधिकारी संवर्ग असेल, कनिष्ठ कार्यकारी संवर्ग असेल किंवा शिपाई संवर्गातील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे एकोणीस पाचशे सदतीस आठशे पंधरा ते अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे वीस या पेस्केलमध्ये सॅलरी मिळणार आहे. विविध संवर्गातली ही पदे आहेत ज्यासाठी सध्या महत्त्वाच्यामध्ये अशा मित्रांनो भरतींसाठी सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन Application करण्यासाठी काहीच दिवस शिल्लक आहेत आणि अशा सर्व महत्त्वाच्या भरतींचा अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही या भरतींबाबतची माहिती घेऊ शकता आणि जर तुम्ही अजूनही या ठिकाणी अर्ज केलेला नसेल तर नक्की अर्ज करू शकता. सहा वेगवेगळ्या भरतींबाबतचा शॉर्ट अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्या अगोदर मित्रांनो मेक शुअर महा Maha Jobs चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक कराल. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर जी पहिली जाहिरात या ठिकाणी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे ती I D B I मार्फत प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे. सर्व भरतींसाठी तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स अवेलेबल आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्येच नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. आता I D B I बँकेमार्फत जी रिक्रुटमेंट होत आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता junior assistant manager J M या पदासाठी भरती होत आहे, ज्यामध्ये सहाशे शहात्तर जागा या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यापैकी दोनशे एकाहत्तर जागा या ओपनसाठी आहेत. आता या पदासाठी मित्रांनो तुम्हाला पर मंथ सहा पॉईंट चौदा ते सहा पॉईंट पन्नास लाख सी टी सी या ठिकाणी मिळत आहे. फिफ्टी थाउजंड सॅलरी ही तुमची स्टार्टिंगलाच या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे एक महत्त्वाचं चांगलं पद आहे, तुम्ही यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे, ज्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी राहणार आहे. या व्यतिरिक्त जे S C S T O B C मध्ये आहेत त्यांना रिलॅक्सेशन मिळत आहे. Bachelor degree sixty percent marks जर तुम्ही जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसी कॅन्डिडेट असाल तर आणि पंचावन्न टक्क्यांचं एस सी एस टी कॅन्डिडेटला हे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या जवळपास सहाशे प्लस जागांसाठी सहाशे शहात्तर जागांसाठी अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन Application एक मे पासून सुरुवात झालेली आहे, माफ करा आठ मे पासून ते वीस मे पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. काहीच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. त्यामुळे मी जे काही व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे त्यासाठी पाच ते सहा दिवस शिल्लक आहेत. जर तुम्ही अप्लाय केलेलं नसेल तर आजच्या आज तुम्ही या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती एक महत्त्वाचं डिपार्टमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॉटन कॉर्पोरेशन किंवा कपास महामंडळ, कापूस महामंडळ, Government of India undertaking, Ministry of Textiles यांच्या अंडर येणार आहे, ज्याचं लोकेशन सी बी डी बेलापूर हे मेन आहे, मेन हेडक्वार्टर्स त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई या ठिकाणी नोकरी मिळू शकते या पदासाठी अर्ज करण्यासाठी. यामध्ये तुम्हाला जर बघितला तर विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंगच्या दहा जागा आहेत, मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंटच्या दहा जागांसाठी भरती होत आहे, ज्यासाठी एम बी ए आणि सी ए सी एम ए असणे आवश्यक आहे.
एक महत्त्वाचं पद ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्हचं या ठिकाणी भरलं जात आहे, ज्यापैकी एकशे पंचवीस जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यासाठी बी एस सी ॲग्रिकल्चर असणे आवश्यक आहे, फिफ्टी पर्सेंट मार्क्स आणि forty five percent marks S C S T हँडिकॅपला अर्ज करण्यासाठी. आणि junior assistant cotton testing lab याच्याही दोन जागा आहेत. जर इंटरेस्टेड असाल, डिप्लोमा झालेला असेल तर अप्लाय करू शकता. मात्र हे फार महत्त्वाचं पद आहे. बी एस सी ॲग्री झालेले भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकतील. यासाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून चोवीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे कॉटन कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक व्हिडिओ किंवा प्रत्येक जाहिरात जी मी या ठिकाणी दाखवत आहे त्याचे सेपरेट डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्यामार्फत तुम्ही याची अधिक माहिती घेऊ शकता आणि ज्या भरतीसाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल त्या ठिकाणी तुम्ही नक्की अर्ज करू शकता. सो दोन जाहिराती आपण या ठिकाणी ऑलरेडी पाहिलेल्या आहेत. I D B I बँकेमार्फत होत असलेली भरती पहिली आणि दुसरी ही कॉटन कॉर्पोरेशन मार्फत होत असलेली, ज्यासाठी नऊ पाच पासून चोवीस पाच पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. त्यानंतर तिसरी जी जाहिरात आहे मित्रांनो ती या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत होत आहे. अगेन यामध्ये सुद्धा भरपूर जागा भरल्या जात आहेत, जवळपास एकोणतीसशे प्लस जागांसाठी या ठिकाणी भरती होत आहे, ज्यापैकी महाराष्ट्रासाठी ज्या जागा आहेत त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आता यासाठी पे स्केल बघा, अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. आता या ज्या पदांसाठी मित्रांनो जे रिक्रुटमेंट होत आहे ते होत आहे, जे ऑफिसरचं पद आहे ते या ठिकाणी भरलं जाणार आहे बँकेमध्ये. ज्यासाठी मराठी भाषा येत असेल तुम्ही दोनशे पन्नास अधिक शंभर या जागांसाठी अप्लाय करू शकता. सो टोटल तीनशे पन्नास जागा या महाराष्ट्रातल्या कॅन्डिडेटसाठी आहे, ज्यासाठी मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे, कारण त्याची टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या पदासाठी अप्लाय करू शकता. आता यासाठी क्वालिफिकेशन म्हणजे कोणतीही पदवी असेल, हे पहिलं क्वालिफिकेशन आहे. ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही विषयामध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र या एकमेव भरतीसाठी या ठिकाणी त्यांनी एक्सपिरियन्स कमीत कमी दोन वर्षाचा मागितलेला आहे. सो तुमचा एक्सपिरियन्स सुद्धा या ठिकाणी बँकिंगमधला असणे आवश्यक आहे. या पदासाठी अर्ज करण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. एकमेव जाहिरात ज्या ठिकाणी मित्रांनो त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला आहे या भरतीमध्ये. यासाठी ॲप्लिकेशन फी सातशे पन्नास रुपये आणि कॅटेगरीला कोणतीही फी घेतलेली नाही. सांगितल्याप्रमाणे नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून तुम्ही एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत यासाठी या भरतीसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर जी तिसरी जाहिरात आहे मित्रांनो किंवा चौथी जाहिरात आहे ती अगेन एका बँकेमार्फत आहे. बँकेच्या भरपूर जाहिराती सध्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्यापैकीच एक bank Indian Overseas Bank, a Government of India undertaking. आता या बँकेसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो जर बघितला तर नंबर ऑफ वॅकन्सी जे आहेत ते चारशे जागा या ठिकाणी all over India local bank officers किंवा स्थानिक बँक ऑफिसर असं आपण पद हे म्हणू शकतो, त्यासाठी भरल्या जाणार आहेत. आता या चारशे जागांसाठी अगेन पे स्केल सेमच बँकिंगचा तुमचा अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या ठिकाणी राहणार आहे. Again salary best in class तुम्हाला या बँकेमध्ये सुद्धा मिळत आहे. या बँकेमध्ये जर बघितला तर महाराष्ट्रासाठी टोटल पंचेचाळीस जागा आहेत, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, कारण यासाठी सुद्धा मराठी भाषा येणे आवश्यक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे.
डिग्री असेल ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. मिनिमम वीस ते मॅक्झिमम तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे, जे ओपनसाठी आहे, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज अगेन तुम्हाला रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे. आता या ठिकाणी जर बघितला तर ऑल ओव्हर चारशे जागा जरी भरल्या जात असल्या तरी महाराष्ट्रासाठी तुम्हाला मराठी भाषिकांसाठी पंचेचाळीस जागा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे. दुसरे कॅन्डिडेट दुसऱ्या स्टेटमधले या ठिकाणी अप्लाय करू शकत नाहीत, कारण मराठी लिहिता वाचता बोलता तुम्हाला येणे आवश्यक आहे, त्याची टेस्ट त्या ठिकाणी होणार आहे. सो या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये कोणतीही विषय पदवी असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अगेन या ठिकाणी एस सी एस टी हँडिकॅपला एकशे पंच्याहत्तर रुपये तर जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसीला आठशे पन्नास रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. या पदासाठी I O बीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करून या ठिकाणी अर्ज मित्रांनो करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी अजून टाईम अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करणे इम्पॉर्टंट आहे. याची डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्यामार्फत तुम्ही माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज मित्रांनो करू शकाल. त्यानंतर बघा पुढचं जे पद आहे त्यामध्ये मित्रांनो पुढची जी बँक आहे ती जनकल्याण सहकारी बँक आहे, एक महाराष्ट्रातली शेड्यूल बँक आहे, त्यांच्यामार्फत लिपिक पदांसाठी भरती होत आहे. आता तुम्ही एक स्टेबल जर जॉब हवा असेल तुम्हाला तर शेड्यूल बँकेसाठी या ठिकाणी ट्राय मित्रांनो करू शकता. मुंबईमध्ये एक बँक आहे, त्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये क्लर्कच्या पदे भरली जाणार आहेत. अर्थात नंबर ऑफ व्हॅकन्सीज किती आहेत हे त्या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही, रिक्वायरमेंटनुसार त्या जागा त्या ठिकाणी भरल्या जातील. तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे, अर्थात सर्वांसाठी सेमच एज लिमिट या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आता यासाठी क्वालिफिकेशन बघा, क्लास वन ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. फर्स्ट क्लास ग्रॅज्युएशन नसेल तर तुमचं बँकिंगमधलं फिफ्टी फाय पर्सेंट ग्रॅज्युएशन असेल तरी चालेल, किंवा ग्रॅज्युएशन आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल बँकिंगमधला तरी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. Written test, group discussion आणि पर्सनल इंटरव्ह्यू मार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. यासाठी नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. लिपिकचा एक स्टेबल जॉब तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो मिळू शकतो. आणि जी लास्टची संधी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल सध्या आहे ती आहे बँक ऑफ बडोदा मार्फत, ज्यामध्ये शिपाई पदातील किंवा ऑफिस असिस्टंट शिपाई हे पद या ठिकाणी रेग्युलर बेसिसवर बँकिंगमध्ये भरलं जाणार आहे, ज्यामध्ये एकोणीस पाचशे ते सदतीस आठशे पंधरा हा पे स्केल तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी सुद्धा तुमची चांगली राहणार आहे, कायमस्वरूपी परमनंट हा बँक जॉब तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो अगेन तुम्ही जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये टोटल एकोणतीस जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्याचं कॅटेगरी विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठी फक्त दहावी पास असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट होतंय तीन पाच दोन हजार पंचवीस पासून ऑलरेडी सुरुवात झालेली आहे आणि तेवीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. बँक ऑफ बडोदा ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही या ठिकाणी यासाठी अर्ज करू शकता. दहावी असलेले, दहावी पास असलेले सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकतील. सो टोटल सहा वेगवेगळ्या जॉब अपडेटची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. यातील काही जॉब अपडेटची माहिती मी ऑलरेडी आपल्या वेबसाईट ई Maha Jobs डॉट कॉमवर ठेवलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. भरपूर जागा सध्या रिलीज या झालेल्या आहेत. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट तुम्हाला देत असतो. महाराष्ट्र शासनामार्फत सुद्धा मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये विविध पदांसाठी भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत.
त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. या भरतीबाबत कोणत्याही जर तुम्हाला डाऊट असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद.